मंत्र्यांचा ताफा धडकणार, होणार शक्ती प्रदर्शन. आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त होणार भव्य शेतकरी मेळावा. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यासह सातारा जिल्हा पालकमंत्री शंभूराजे देसाई, शिक्षणमंत्री दीपक केसरकर, खासदार धैर्यशील माने राहणार उपस्थित. आमदार अनिल भाऊ बाबर यांनी त्यांची राजकीय कारकीर्द टेंभू योजनेसाठी पणाला लावली. त्यांच्या प्रयत्नातून या योजनेची पूर्तता होत आहे. केवळ आमदार बाबर यांच्या दूरदृष्टीमुळे दुष्काळी भागाचे हिरव्यागार शेतीत रूपांतर होत आहे. त्यांच्याबद्दल कृतज्ञता म्हणून भव्य दिव्य असे शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या शेतकरी मेळाव्याच्या माध्यमातून आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या कार्यकर्त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शनाची तयारी केली असल्याचे दिसत आहे. या भव्य दिव्य अशा शेतकरी मेळाव्याच्या निमित्ताने महाराष्ट्राचे उद्योग मंत्री उदय सामंत व सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई, शिक्षणमंत्री दीपक केसरकर, खासदार धैर्यशील माने उपस्थित राहणार आहेत. आमदार अनिल भाऊ बाबर यांचा शेतकऱ्यांच्या वतीने सत्कार करण्यात येणार आहे. या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. रक्तदान शिबिर, नागरिकांसाठी आरोग्य तपासणी शिबिर, विविध प्रकारच्या स्पर्धा आयोजित केल्या आहेत. या भव्य दिव्य अशा बळीराजा कृषी प्रदर्शनामध्ये आधुनिक शेती, पारंपरिक शेती, नैसर्गिक शेती यांचे मार्गदर्शन मिळणार आहे. तसेच शेतीपूरक व्यवसाय, त्यासाठीची साधन सुविधा, अवजारे प्रदर्शनात असणार आहेत. प्रदर्शनात पक्षी, डॉग शो देखील असणार आहे. आमदार बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त खानापूर तालुक्यासह मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांमध्ये चैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे एक प्रकारे जोरदार शक्ती प्रदर्शन असल्याचे बोलले जात आहे.